पासून ते सकाळी 7पर्यंत अतिशय मुसळधार अशा स्वरूपाचा पाऊस बेटावद खुर्द, जामनेर तालुका या परिसरामध्ये झालेला आहे. तरी आपण या पावसामुळे झालेल्या नुकसानीचा या ठिकाणी व्हिडिओ बघू शकता. या ठिकाणी 5 एकरातील कणसं हे सडकपर्यंत वाहत आलेले आहेत आणि अतिशय अशा स्वरूपाचं नुकसान या ठिकाणी झालेलं आहे. बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या मका साऱ्यासहित आणि या ठिकाणी शेतामध्ये पडलेल्या आहेत आणि अशा स्वरूपाचं आणि फार मोठं नुकसान या ठिकाणी शेतकऱ्याला सहन करावं लागते आहे. तरी या ठिकाणी शासनाला, सरकारला माझी या ठिकाणी नम्र विनंती आहे की या ठिकाणी शासनाने, सरकारने या आणि झालेल्या नुकसानीबद्दल शेतकऱ्याची मदत करावी ही नम्र विनंती.